नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण बिहारमधले काही गावं पाहिलीत की ज्या गावामध्ये अगदी मेरिटोरियस स्टुडंट्स IITला 30च्या पैकी जवळपास 27-28 मुलं त्या IITमध्ये प्रवेश एखाद्या गावातले घेतात, एखाद्या संस्थेतून जातात, अशी अनेक उदाहरणं आहेत. लातूर जिल्हा हा महाराष्ट्रातच 11वी 12वीच्या शिक्षणासाठीचं प्रसिद्ध आहे. राज्यभरामध्ये जे डॉक्टर इंजिनियर होतात 30% डॉक्टर हे लातूरमध्ये शिकलेले असतात, म्हणजे मेडिकलला प्रवेश मिळणारे. त्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची आकडेवारी मी सांगतोय. हे एका दिवसात घडत नाही. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील अंबुलगा नावाचं गाव आहे. या अंबुलगा गावामध्ये एक 30 एक वर्षापूर्वी मेहत्रे गुरुजी नावाचे गुरुजी होते आणि शासकीय एकूण प्रवेश जो असायचा 5वी ते 10वीपर्यंत शासकीय व्यवस्था होती, निवासी त्याचं शिक्षण व्हायचं आणि संपूर्ण मराठवाड्यातून 30 विद्यार्थी निवडले जायचे. तर त्या ठिकाणी त्या मेहत्रे गुरुजींच्या अंबुलगा गावात शिकलेले मुलंच असायचे 14, 15, कधी कधी 17. एखाद्या गावात कशी मेहनत घेतली जाते हे त्याचं उदाहरण. अनेक ठिकाणी सैनिकी शाळेसाठीचे प्रवेश घेतात. आता मी हे सांगतोय, हे जसं लातूरचं आहे ना, हिंगोली जिल्हा तर आता किती बॉर्डरचा जिल्हा आहे आणि अप्रगत जिल्हा म्हणून नाव घेतलं जातं. त्या हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातलं जडगाव नावाचं गाव आहे. 7वीपर्यंत शाळा आहे त्या गावात, 350 घरं आहेत. पण आपल्याला आश्चर्य वाटेल, त्या गावात आत्तापर्यंत 11 MD झाले डॉक्टर. 4 जणांनी नुकताच MDला प्रवेश घेतलाय. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे MBBS असेल, BAMS असेल, BHMS असेल, डेंटल असेल, अशा सगळ्या ह्याच्यातली 150 डॉक्टर एका गावात आहेत. 150 डॉक्टर, 350 वस्तीचं म्हणजे घरांचं गाव, 7वीपर्यंत शिकायची व्यवस्था त्या गावामध्ये.
पण गावातल्या सगळ्याच लोकांना की आपली मुलं शिकली पाहिजेत. सातवीनंतर काही अंतरावरती पायी जाऊन मुलं शिकतात आणि पुढे मुलाच्या शिक्षणासाठी आई वडील दुसऱ्या गावामध्ये घर करून, पण आपली मुलं शिकली पाहिजेत. शिक्षणाची ही जी ओढ निर्माण झाली आणि एखाद्या गावामध्ये वातावरण जे तयार होतं ना, त्यातनं काय होतं याचं उत्कृष्ट उदाहरण हे जडगावचं आहे. म्हणजे आता मराठवाड्यातलं एखादं जर गाव घेतलं, सर्वाधिक डॉक्टर देणारं गाव असं एखाद्या छोट्या गावाची ओळख ह्या जडगावांनी निर्माण केली आहे. जसं मी म्हणालो तसं लातूर हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातल्या प्रवेशातले 30% मुलं हे लातूरचे आहेत. किंवा लातूरचं जे राजर्षी शाहू महाविद्यालय आहे, संपूर्ण देशात कुठलंही वैद्यकीय महाविद्यालय काढा, तिथं शाहू महाविद्यालयाचा विद्यार्थी असतोच. आता ह्या जळगावची मुलं ही केवळ महाराष्ट्रात मुंबई, पुणे, नागपूर इथपर्यंत मर्यादित नाही, तर ती विदेशात पण डॉक्टर म्हणून सेवा देत आहेत. बघा, शिक्षणातून काय क्रांती होऊ शकते, एखाद्याने मनावर घेतलं तर काय बदल होऊ शकतो याचं अतिशय उत्तम उदाहरण आहे. याच हिंगोली जिल्ह्यातला सेनगावचा आकाश पोपळघट हा मुलगा आता अमेरिकेत शिकतोय. त्याही मुलांनी छोट्या गावात राहून ज्या पद्धतीची क्रांती केली शिक्षणाच्या बाबतीत आणि संपूर्ण जगात क्रमांक 1चा हुशार विद्यार्थी म्हणून तो गणला गेला. शिक्षणानं काय बदल होतो, ध्येयवेडे जर माणसं झाली तर गावात बदल होतो, परिसरात बदल होतो आणि एकूण क्रांती होते. यातनं आपल्याला काही घेता येईल का? आपल्या परिसरातली मुलं या दिशेनं कुठे पुढे जाता येईल का याचा विचार नक्कीच करायला पाहिजे. अनेक शाळा अशा आहेत की ज्या शाळांमध्ये 100% तर निकाल लागतोच, पण 100पैकी 100 गुण घेणारी मुलं आहेत. हे एका दिवसात घडत नाही, त्याचं एक वातावरण निर्माण करायला लागतं. आणि हे वातावरण जर आपण निर्माण करू शकलो, किती बदल आहेत बघा ना. पश्चिम महाराष्ट्रातल्या एका गावामध्ये मागच्या वर्षी वर्षभरात त्यांनी ठरवलं की मोबाईलचा वापर रात्रीचे 2 तास करायचं नाही. आता वर्ष होत आलं, अजून चालू आहे. ही संख्या वाढली पाहिजे. मोबाईलचा अतिरेक जो होतोय त्यात कमी झालं तर मग शिक्षणाची दिशा आणि पुढची पिढी आपली घडू शकेल. जळगावचा आदर्श उर्वरित महाराष्ट्रातल्या खेडेगावातल्या लोकांनी नक्कीच घेण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.